आपल्यासाठी हा स्टार प्रश्न 2013 ते 2024 हा प्रश्न आपल्यासाठी सुपरस्टार आहे. 20 प्रश्न आयोगाने यावर विचारले, म्हणजे जे आपल्याला महत्वाचे 10 घटक बघायचे आहेत त्यामधला हा एक घटक आहे. मित्रांनो, या प्रश्नात अनेक घोळ करायचा नाही. आयोगानं 3 प्रश्न विचारले, इथं 3 आहे म्हणून गडबडीन 3 ला गोल करायचं नाही. 2021 ला एक आहे, 2024 ला एक आहे, 13 ला एक प्रश्न होता. बाकी या टॉपिकवर प्रश्न नाही. दरवर्षी यावर एक प्रश्न आहेच आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत TETच्या परीक्षेमध्ये म्हणजेच शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या प्रश्नपत्रिकेचे संपूर्ण विश्लेषण आणि जाणून घेणार आहोत की कोणत्या विषयात तुम्ही लक्ष केंद्रित करायला पाहिजे. मी तुम्हाला असे फक्त 10 घटक सांगणार आहे की ज्या 10 घटकांचा अभ्यास केला की पैकीच्या पैकी मार्क मिळतील. 2013 ते 2024 पर्यंतच्या TETच्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण केलं तर स्पष्ट लक्षात येतं ते 10 महत्वाचे घटक. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, 2024 TET paper 1 पहिल्यांदा अभ्यासूया आणि या घटकापासून सुरुवात करू, मराठीपासून सुरुवात. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, संधी प्रकारानुसार विसंगत पर्याय कोणता? महोदार्य, गंगोग, दुर्दैव, जनैक्य. आता यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर महोदार्य हा शब्द महा प्लस औदार्य यापासून तयार झालाय. महा प्लस औदार्य म्हणजे यामधला आ आणि यामधला औ हे दोन एकत्र येऊन शब्द तयार झाला महोदार्य, म्हणजे आ प्लस औ मिळून तयार झालाय. पुढचा आहे गंगोग, गंगा प्लस ओघ यापासून हा शब्द तयार झालाय. आता यामध्ये पण आहे आ आणि इथं आहे ओ, बरोबर मित्रांनो. पुढं दुर्दैव, दुर्दैव हा शब्द दु प्लस दैव यापासून तयार झालाय, म्हणजे इथं आहे विसर्ग आणि इथं आहे the. Okay, आणि चौथा पर्याय आहे जनैक्य, जन प्लस ऐक्य यापासून तयार झालाय, म्हणजे इथं आहे अ आणि ह्यात आहे ऐ. ओके, तर मित्रांनो इथं जर बघितला तर आ आणि औ मध्ये वृद्धी झाली, वाढ झाली आणि त्याचा औ झाला. हा, इथं आ आणि ओ मध्ये वृद्धी झाली आणि त्याचा औ झाला आणि विसर्ग आहे, इथं विसर्ग आहे आणि इथं अ आणि ऐ मध्ये वृद्धी होऊन ऐ झाला. म्हणजे मित्रांनो हे जर बघितला तुम्ही तर सगळे हे वृद्ध्यादेश आहेत. वृद्ध्यादेश, संधीतला वृद्ध्यादेश हा प्रकार आहे आणि हा विसर्ग संधी आहे मित्रांनो, विसर्ग संधी आहे. त्यामुळं उत्तर याचं पर्याय क्रमांक 3, विसंगत पर्याय आपल्याला शोधायला सांगितलं आहे. ओके, छान आहे ना प्रश्न? पण मित्रांनो हा प्रश्न संधी या टॉपिकवर 2013 पासून आजपर्यंतच्या प्रश्नपत्रिका जर चेक केल्या तर संधी या टॉपिकवर फक्त एकच प्रश्न पडला आहे, तो म्हणजे 2024ला. 2024ला फक्त हा प्रश्न पडलाय, बाकी या टॉपिकवर प्रश्न नाही आहे. चला पुढचा प्रश्न बघू. पुढीलपैकी अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य कोणते? 2 नंबर प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य कोणते? डोंगरावर हिरवेगार गवत उगवले होते, पक्षी अंगणात दाणे टिपतात, श्रावणीने नवीन पैठणी आणली, ताईने अंगणात पानाफुलांची रांगोळी काढली. ओके, जर बघितला तर इथं आपल्याला कर्तरी प्रयोग शोधायचा आहे. तर कर्तरी प्रयोग म्हणजे कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग. ठीक आहे, मग कर्त्याला प्रत्यय नाही का शोधूया. चला, इथं उगवले असणारे गवत, गवत करताय, इथं टिपणारे पक्षी, पक्षी करताय, इथं आणणारी श्रावणी, श्रावणी करताय, इथं काढणारी ताई, ताई करताय. मित्रांनो इथं जर बघितला तर इथं ने प्रत्यय लागला, इथं ने प्रत्यय लागलाय, कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणजे हे दोन कर्तरी होऊ शकत नाही, हे दोन कर्तरी होणार नाहीत. मग वरचे दोन बघूया, गवत आणि पक्षी, ह्या दोन्ही पण कर्तरी होऊ शकते, पण आपल्याला शोधायचं आहे अकर्मक कर्तरी, म्हणजे वाक्यात कर्म नसलं पाहिजे, कर्म नसलं पाहिजे. मग चला बघूया, डोंगरावर हिरवेगार गवत उगवले, उगवणारे गवत, उगवलेले गवत, कर्त्यावरच क्रिया घडायला लागली आहे, कर्त्यापासून क्रिया पुढे जात नाही, म्हणजे या वाक्यात कर्म नाही, कर्म नाही म्हणून हे आहे अकर्मक. आणि मित्रांनो पक्षी अंगणात दाणे टिपतात, टिपणारे पक्षी, टिपलेले दाणे, म्हणजे ह्या वाक्यात दाणे हे कर्म आहे, दाणे हे कर्म आहे, म्हणून त्याला म्हणायचं सकर्मक कर्तरी, सकर्मक. ओके, आता हे सकर्मक आहे म्हणून ह्याला म्हणतोय आपण सकर्मक कर्तरी, आणि ह्यामध्ये कर्म नाही म्हणून ह्याला म्हणतोय आपण अकर्मक कर्तरी. आणि आपलं उत्तर आहे मित्रांनो 1 नंबर, पर्याय क्रमांक 1 अकर्मक कर्तरी. सोपं आहे ना? 2013 ते 2024 पर्यंतच्या जर प्रश्नपत्रिका बघितलात तर तुम्हाला फक्त दोनच प्रश्न प्रयोगावर आजपर्यंत पडलेले मिळतील, ते म्हणजे 2024ला एक आणि 2013ला एक, दोन प्रश्न या प्रयोग या प्रकरणावर पडलेत. चला पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या आकृतीतील म्हण ओळखून अनुक्रमे दुसऱ्या व सातव्या क्रमांकाच्या अक्षरांनी तयार होणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. यापासून जर कोणती म्हण तयार होते असं जर बघायला गेलो तर यापासून म्हण तयार होते भपका भारी खिसा खाली, खिसा खाली अशी म्हण तयार होते. भपका भारी खिसा खाली, भ प का भारी खिसा खाली, भपका भारी खिसा खाली. ओके, आता काय विचारलं आपल्याला? दुसऱ्या व सातव्या क्रमांकाचं अक्षर. आता दुसऱ्या क्रमांकाचं अक्षर कोण आहे? प आहे दुसऱ्या क्रमांकाचं अक्षर. आणि सातव्या क्रमांकाचं अक्षर 1 2 3 4 5 6 7, सातव्या क्रमांकाचे अक्षर आहे सा. ओके, म्हणजे पसा असा शब्द तयार होईल. पसा, पसा म्हणजे आपला जो पसा असतो तो पसा, पसा म्हणजे ओंजळ. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे मित्रांनो. छान आहे ना प्रश्न? मित्रांनो, 2013 पासून आजपर्यंत म्हणजे 2024 पर्यंत जर बघितलं तर या टाईपवर 7 प्रश्न पडून गेले, 7 प्रश्न पडून गेले. म्हणजे आपल्यासाठी हा स्टार प्रश्न आहे मित्रांनो, आपल्यासाठी हा स्टार प्रश्न आहे. म्हणजे जे आपल्याला महत्वाचे 10 घटक बघायचे आहेत त्यामधला हा एक घटक आहे. हा एक घटक आहे. तुम्हाला मी महत्वाचे महत्वाचे 10 घटक सांगणार आहे, ज्या घटकाच्या आधारे तुम्ही फक्त त्या घटकावर फोकस केला तर पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गावावर आलेल्या भीतीदायक संकटाचा गावकऱ्यांनी मिळून सामना केला, अधोरेखित शब्दसमूहास योग्य अलंकारिक शब्द कोणता? आता गावावर आलेलं भीतीदायक संकट म्हणजे काय? तर गंडांतर, बरोबर, गंडांतर, गंडांतर योग्य शब्द आहे मित्रांनो. हे बघा, इष्टापत्ती म्हणजे काय? इष्ट आपत्ती, इष्ट आपत्ती म्हणजे, इष्ट आपत्ती म्हणजे चांगली आपत्ती, म्हणजे हे होऊ शकत नाही. हमरी तुमरी, हमरी तुमरी म्हणजे अरे तुरे, अरे तुरे वगैरे, हे होऊ शकत नाही, बरोबर. पर्वणी, पर्वणी म्हणजे काय? एक चांगली संधी, योग्य संधी म्हणजे पर्वणी, त्यामुळे हेही होऊ शकत नाही. मित्रांनो, याचं उत्तर आहे गंडांतर 1 नंबर. मित्रांनो, या टाईपवर जर बघितलं तर 2013 पासून 2024 पर्यंत 6 प्रश्न आयोगाने विचारलेत, 6 प्रश्न परीक्षेला पडून गेलेत. म्हणून हा सुद्धा आपल्यासाठी एक स्टार प्रश्न आहे. समानार्थी म्हणजे आपण ह्याच्यासाठी असं म्हणूया की अनेक शब्दांसाठी एक शब्द योजने, अनेक शब्दांसाठी एक शब्द योजने या घटकावर आतापर्यंत 6 प्रश्न पडून गेलेत, त्यामुळे हाही आपल्यासाठी स्टार प्रश्न आहे. म्हणजे हा एक घटक महत्त्वाचा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढीलपैकी समूहदर्शक शब्दांची अयोग्य जोडी कोणती? समूहदर्शक शब्दांची अयोग्य जोडी कोणती? मडक्यांची उतरण, प्रवाशांची झुंबड, नाण्यांची चवड, गवताचा भारा. मित्रांनो, मडक्यांची उतरण बरोबर आहे, प्रवाशांची झुंबड बरोबर आहे, प्रवाशांची झुंबड असते बरोबर आहे. नाण्यांची चवड नाही मित्रांनो, हे चूक आहे. नाण्यांची चवड नसते, नाण्यांची चळत असते, नाण्यांची चळत असते आणि भाकरीची चवड असते. भाकरीची काय असते? भाकरीची चवड असते. त्यामुळं हे चुकीचं आहे. गवताचा भारा बरोबर आहे मित्रांनो, म्हणजे चुकीचं उत्तर आहे 3 नंबर, म्हणून आपलं उत्तर 3 नंबर. ठीक आहे, छान प्रश्न आहे ना मित्रांनो. समूहदर्शक शब्द या प्रश्नावर आतापर्यंत 2 प्रश्न पडून गेले. म्हणजे 2013 ते 2024 मध्ये बघितला तर 2014ला एकदा प्रश्न पडला होता आणि 2024ला एकदा प्रश्न पडलाय. म्हणजे टोटल प्रश्न किती पडले? 2. चला पुढचा प्रश्न बघू मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, माधुरी अतिशय हुशार आहे या वाक्याचे अकरणरूपी वाक्य कोणते? करणरूपी आणि अकरणरूपी म्हणजे काय? जर वाक्य होकारार्थी असेल तर त्याला करणरूपी वाक्य म्हणायचं आणि वाक्य नकारार्थी असेल तर त्याला अकरणरूपी म्हणायचं. म्हणजे आपल्याला अकरणरूपी करायचं आहे म्हणजे नकारार्थी वाक्य करायचं आहे. चला बघूया नकारार्थी वाक्य. माधुरी अतिशय हुशार आहे. आता माधुरी हुशार नाही नाही म्हणलंय म्हणजे अकरणरूप झालं, पण वाक्याचा अर्थ बदलला मित्रांनो. असा ज्यावेळी बदल करायचा असतो त्यावेळी त्या वाक्याचा अर्थ बदलता कामा नये, अर्थ बदलून चालणार नाही, त्यामुळे हे चूक आहे मित्रांनो. माधुरी खूप हुशार नाही याचाही अर्थ बदलला, हेही चुकीचं आहे. माधुरी अजिबात मट्ट नाही, हा हे चालू शकते. माधुरी खूप मट्ट आहे हेही चूक आहे मित्रांनो. माधुरी अजिबात मट्ट नाही हे वाक्य बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे योग्य आहे. मित्रांनो, हा वाक्य रूपांतरचा प्रकार आहे आणि वाक्य रूपांतर या घटकावर हा एकच प्रश्न 2013 पासून 2024 पर्यंत मला बघायला मिळाला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. यथान्याय या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह कोणता? न्यायासाठी, न्यायाप्रमाणे, न्यायापर्यंत, न्यायाशिवाय. मित्रांनो, याचं उत्तर आहे न्यायाप्रमाणे. मित्रांनो, इथं जर बघितला तर यथान्याय असा शब्द आहे. मित्रांनो, यथान्याय असा शब्द आहे. यथान्याय म्हणजे काय? न्यायाप्रमाणे, न्यायासाठी नाही, न्यायापर्यंत नाही, न्यायाशिवाय नाही, न्यायाप्रमाणे. ओके मित्रांनो, हा समासाचा एक भाग आहे. समास या प्रकरणावरचा हा प्रश्न आहे. म्हणजे यथान्याय म्हणजे न्यायाप्रमाणे हा अव्ययीभाव समास आहे, अव्ययीभाव समास आहे. आणि हा समासाचा प्रकारावर आतापर्यंत 2024ला एक प्रश्न पडलाय, म्हणजे हाच प्रश्न 2024ला एक प्रश्न पडलाय आणि इतर ठिकाणी समासावर फार काय प्रश्न मला बघायला मिळाले नाहीत मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. कृष्णासम पाठीराखा माझा बंधुराया या ओळीतील अलंकार कोणता? कृष्णासम पाठीराखा माझा बंधुराया या ओळीतील अलंकार कोणता? उपमा, अनुप्रास, उत्प्रेक्षा, यमक. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे उपमा अलंकार.
उपमा अलंकार. बंधुरायाला उपमा दिली. कुणाची उपमा दिली? कृष्णाची. आणि सम हा शब्द इथं लागलाय. सम हा शब्द लागलाय. उपमा देताना सम, समान, प्रमाणे, सारखा असले शब्द इथं येतात. म्हणजे इथं हा समास उपमा अलंकार होतोय. अनुप्रास होत नाही, कारण अनुप्रासमध्ये एकच अक्षर पुन्हा पुन्हा आलेलं असते. संत म्हणती सप्तपदे सहवासे सखे साधूंशी घडते वगैरे असल्या वाक्यामध्ये अनुप्रास अलंकार असतो. उत्प्रेक्षा, उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना केलेली असते, कल्पना केलेली असते. तो आश्रम जणू स्वर्गच, तो आश्रम जणू स्वर्गच, ही कल्पना झाली. कल्पना केलेली असली तर उत्प्रेक्षा अलंकार होतो. यमक जुळवलेला जर असेल, 2 ओळी असतील किंवा 4 ओळी असतील, त्या प्रत्येक ओळीमध्ये शेवटी किंवा मध्ये कुठं सुरुवातीला वगैरे यमक जुळवलेला असेल तर त्याला यमक अलंकार म्हणतात. ते यमकाचे पुन्हा आणि प्रकार पडतात, आद्य यमक, अंत्य यमक, दाम यमक, पुष्प यमक वगैरे. पण मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे उपमा अलंकार. मित्रांनो, अलंकार या प्रकरणावर आतापर्यंत आयोगानं 3 प्रश्न विचारले. त्यामध्ये 2021ला एक आहे, 2024ला एक आहे आणि सुरुवातीला एक 2013ला एक प्रश्न होता, 2013ला प्रश्न होता. असे 3 प्रश्न आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. मित्रांनो, पुढचा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अलीकडे पावसाचे प्रमाण खूप कमी झाल्याने वृक्षारोपण मोहीम राबवली पाहिजे या वाक्यात अशुद्ध शब्द किती आहेत? 6, 5, 7, 4. चला बघूया अशुद्ध कोण आहे. अलीकडे, अलीकडे मध्ये ही वेलांटी जी आहे ती दुसरी पाहिजे होती, म्हणजे ही तर चूक आहे. ठीक आहे, पावसाचे अलीकडे असं पाहिजे होतं, अलीकडे. पावसाचे, पावसाचे हे पण चूक आहे, आपल्याला पावसाचे असं पाहिजे होतं, पावसाचे असं पाहिजे होतं. प्रमाण हा पण शब्द चूक आहे, आपल्याला प्रमाण असं पाहिजे होतं, न न नको, बाण न पाहिजे होतं, म्हणजे लहान न नको, हा मोठा न पाहिजे होतं. हा ठीक आहे. खूप, खूप हे पण चूक आहे मित्रांनो, कारण खूचा उकार पहिला दिला आहे, उकार आपल्याला दुसरा पाहिजे होता. खूप हे पण चुकलंय. कमी बरोबर आहे, झाल्याने बरोबर आहे, वृक्षारोपण बरोबर आहे, मोहीम चुकलंय मित्रांनो, मोहीम चुकलंय. मोहीमची वेलांटी दुसरी पाहिजे होती, मोहीमची वेलांटी दुसरी पाहिजे होती. ओके, राबवली बरोबर आहे, पाहिजे हे पण चुकलंय मित्रांनो, पाहिजेची वेलांटी पहिली पाहिजे होती, पाहिजेची वेलांटी पहिली पाहिजे होती. ओके मित्रांनो, म्हणजे साधारण 1 2 3 4 5 6, 6 प्रश्न चुकलेत, म्हणजे उत्तर क्रमांक 1 आहे मित्रांनो. खूप छान प्रश्न आहे ना. आणि मित्रांनो, ह्यो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. का महत्त्वाचा आहे? तर जर तुम्ही TET चे प्रश्न बघितला तर दरवर्षी यावर एक प्रश्न आहेच आहे. 2013 पासून 2024 पर्यंत जर बघितला तर 8 प्रश्न यावर पडून गेले. म्हणजे हा आपल्यासाठी स्टार प्रश्न आहे मित्रांनो, हा आपल्यासाठी स्टार प्रश्न आहे. जे महत्त्वाचे आपण 10 घटक बघालोय, 10 घटक असे बघालोय की ज्यावर आयोग प्रश्न दरवर्षी विचारत आलाय, त्यापैकी हा एक भाग आहे, हा महत्त्वाचा आहे, तुम्हाला अभ्यास केलाच पाहिजे याचा.
चला पुढचा प्रश्न बघू. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मी विचारले तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता या वाक्यात किती विरामचिन्हे येतील? आता जर बघितलं मित्रांनो तर इथं मी विचारले, मी विचारले झाल्यावर स्वल्पविराम पाहिजे होता, बरोबर? मी विचारले झाल्यावर स्वल्पविराम पाहिजे होता, का? तर तो तोंडचं वाक्य पुढे घ्यायचं आहे म्हणून. आणि तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता, म्हणजे इथं अवतरण चिन्ह पाहिजे होतं, दुहेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्ह का? तर एखाद्याच्या व्यक्तीच्या तोंडचं जर वाक्य बोलायचं असेल तर दुहेरी अवतरण चिन्ह आपण वापरतोय, म्हणजे इथं दुहेरी अवतरण चिन्ह पाहिजे होतं. आणि दुसरं इथं तुम्ही काय करता असं जे म्हणलंय, करता नंतर प्रश्नचिन्ह पाहिजे, कारण प्रश्न विचारलाय आपण, प्रश्न विचारलाय म्हणजे प्रश्नचिन्ह पाहिजे. म्हणजे असे स्वल्पविराम, दोन अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह असे 1 2 3, इथं 3 आपल्याला विरामचिन्ह पाहिजे होती. किती विरामचिन्ह पाहिजे? 3 विरामचिन्ह पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 बरोबर. मित्रांनो, ह्या प्रश्नात अनेक घोळ करायचा नाही, इथं 3 आहे म्हणून गडबडीन 3ला गोल करायचं नाही. हां, गडबडीत आपण काय करतो, 3 उत्तर देऊन रिकाम होतो. पर्याय क्रमांक 3 नाही आहे, पर्याय क्रमांक 2 आहे, उत्तर 3 आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. ओके मित्रांनो, आणि हा प्रश्न जो आहे म्हणजे विरामचिन्हांचा प्रश्न आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या प्रश्नावर दरवर्षी TET ला एक प्रश्न पडतोच पडतो. आतापर्यंत 2013 पासून 2024 पर्यंत जर प्रश्न बघितला तर 8 प्रश्न या घटकावर पडून गेलेले आहेत. म्हणजे ह्यो घटक आपल्यासाठी स्टार प्रश्न आहे, हा घटक स्टार प्रश्न आहे. मी तुम्हाला 10 जे घटक सांगणार आहे त्यापैकी हा एक घटक आहे. महत्त्वाचे 10 घटक आपण बघत आहे. चल पुढचा बघू. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, भाकरी हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? तेलुगू, कानडी, पोर्तुगीज, फारसी. मित्रांनो, भाकरी हा शब्द कानडी या भाषेतून आलाय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आहे. मित्रांनो हा टॉपिक आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या घटकावर प्रत्येक वर्षी एक प्रश्न पडला आहेच. 2013 पासून 2018 24 पर्यंत जर बघितला तर 8 प्रश्न या घटकावर पडले, म्हणून हा घटक सुद्धा आपल्यासाठी स्टार घटक आहे. मित्रांनो, स्टार घटक आहे हे लक्षात ठेवा. आपण जे 10 घटक बघालोय त्यापैकी हा एक आहे. ओके, चला पुढचा बघू. मित्रांनो, आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघूया. यशवंतराव चव्हाण यांच्या आत्मचरित्र पुढीलपैकी कोणते? सह्याद्रीचे वारे, करेचे पाणी, कृष्णाकाठ, कृष्णकमळ. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कृष्णाकाठ.
यशवंतराव चव्हाणांचं आत्मचरित्र कृष्णाकाठ हे आहे. हे बघा, सह्याद्रीचे वारे. सह्याद्रीचे वारे हे यशवंतराव चव्हाणांच्या भाषणांवर लिहिलेलं पुस्तक आहे, भाषणांचा संग्रह आहे. हा, म्हणजे ते येणार नाही. ओके, हे येणार नाही. करेचे पाणी. करेचे पाणी हे प्र के अत्रेंचं आत्मचरित्र आहे. प्र के अत्रेंचं आत्मचरित्र आहे, त्यामुळे हे पण येणार नाही. कृष्ण कमळ. कृष्ण कमळ हे फक्त कृष्णा कृष्ण तुम्हाला कन्फ्यूज करायसाठी म्हणून मुद्दाम कृष्ण कृष्ण टाकलं गेलंय मित्रांनो, म्हणजे हे पण येणार नाही. म्हणजे उत्तर कृष्णाकाठ. मित्रांनो, हा प्रश्न आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 2013 ते 2024 पर्यंत साधारण 24 प्रश्न, 2013 ते 2024 पर्यंत 24 प्रश्न आयोगाने यावर विचारलेत. म्हणजे दरवर्षी या घटकावर 3 4 3 4 प्रश्न आहेतच, 2 3 4 2 3 4 आहेतच. म्हणजे मित्रांनो, हा फक्त आपल्यासाठी स्टार प्रश्न नाही, हा प्रश्न आपल्यासाठी सुपरस्टार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित म्हणून उपस्थित असलेल्या व्यक्तीस तुम्ही कोणते पत्र लिहिणार? अभिनंदन पत्र, आभार पत्र, निमंत्रण पत्र, तक्रार पत्र. मित्रांनो, इथं जर बघितलात तुम्ही तर उपस्थित असलेल्या असं म्हटलंय, असलेल्या म्हणजे ऑलरेडी उपस्थित होते, उपस्थित होते ह्याचा अर्थ आपण त्यांना आता आभाराचं पत्र लिहायला पाहिजे, आभाराचं पत्र लिहायला पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे. हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारण 2013 पासून ते 2024 पर्यंत जर प्रश्नपत्रिका बघितला तर दरवर्षी यावर एक प्रश्न आहेच, एक प्रश्न कंपल्सरी दरवेळी पडलाय. आतापर्यंत या टॉपिकवर 8 प्रश्न 2013 ते 2024 मध्ये पडलेत. म्हणजे हा आपल्यासाठी एक स्टार प्रश्न आहे मित्रांनो, स्टार प्रश्न आहे.
Demo actually
चला पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, अभंगाच्या ओळी आणि रचनाकार यांची विसंगत जोडी ओळखा.
we were having deals
निंबा कडूपण देत असे कोण, युक्षा गोडपण कवन करी, संत बहिणाबाई. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, संत जनाबाई. ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करोनी म्हणती साधू, संत तुकाराम महाराज. माझे माहेर पंढरी, सुखे नांदू भीमातीरी, संत निर्मळा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे संत निर्मळा. कारण मित्रांनो, हे संत एकनाथांचं वाक्य आहे, हे संत एकनाथांचा अभंग आहे, एकनाथांचा अभंग आहे. हां, भीमातिरी, भीमातिरी, भीमातिरी म्हणजे संत एकनाथांचं उदाहरण आहे, त्यामुळं हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो, संत साहित्यिक आणि त्यांच्या रचना यावर आयोग दरवेळी 2-3 2-3 प्रश्न टाकतोय. हे मगाशी आपण बघितलंय, मगाशी बघितलंय, त्यामधलाच हा एक प्रश्न आहे, स्टार प्रश्न आहे, सुपरस्टार मगाशी मी याला म्हणलो होतो, कारण यावर प्रश्न जास्त पडून गेले. मित्रांनो, असे बरेच प्रश्न आपल्याला अभ्यासायचे आहेत, पण आता इथंच थांबूया. आणि हा भाग आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि उद्या भेटू यापुढील उर्वरित प्रश्न घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.